आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची इच्छा अनेकांनी बोलून दाखवली आहे. भाजपासह महायुतीतील अनेक नेत्यांचा sharadpawar गटात प्रवेश झाला असून ही मालिका कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. परळी तालुक्यातील सक्रिय कार्यकर्ते राजेभाऊ फड यांनी आज sharadpawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादीतील फुटीनंतर परळीचे आमदार असलेल्या धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना साथ दिली. त्यामुळे या मतदारसंघात sharadpawar हे नवीन चेहऱ्याच्या शोधात असून इतर पक्षातील नेत्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या पार्श्वभूमीवर राजेभाऊ फड यांना पक्षात घेत sharadpawar यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. राजेभाऊ फड हे कण्हेरवाडी गावचे सरपंच आहेत. परळी vidhansabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवण्यास ते इच्छुक आहेत असे म्हटले जात आहे. यातच राज्यामध्ये सरकार बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा निर्धार शरद पवारांनी बोलून दाखवला आहे. सत्ता लोकांसाठी वापरायची असते. तुमच्या भागात सत्तेचा दुरुपयोग केला जातो, त्यावर कोणी आवाज उठवतो त्याचा आवाज दाबला जातो. राजकारण हे समाजकारणाला स्थान देणारे पाहिजे. येथील चित्र बदलत आहे. लोकसभा निवडणुकीत तेच दिसले. देशाचे पंतप्रधान सांगत होते आम्ही चारशे पार निवडून येणार, पण त्यांचे किती खासदार आले? राष्ट्रवादी काँग्रेसने दहा जागा लढवल्या, त्यापैकी आठ जागा जिंकून आणल्या, आमच्या नावावर निवडून आले आणि मग भाजपसोबत सत्तेत जाऊन बसले. लोकांची फसवणूक या लोकांनी केली आणि सत्तेमध्ये सहभागी झाले. ही तर फक्त सुरुवात आहे. परळीमध्ये मोठी सभा आपण घेऊ आणि दाखवून देऊ. आता फक्त दोन महिने राहिले आहेत. राज्यात सरकार बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असे sharadpawar यांनी म्हटले.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.